हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 8 मार्च वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सेवा, उपासना आणि व्रत करायचं आहे आणि यासोबतच अनेक प्रकारचे आपल्याला उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. फक्त आपण वर्षातनं एकदाच हा उपाय करू शकतो, तो म्हणजे महाशिवरात्रीला आपल्या घरावरती, मुलांवरती किंवा प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या घरातल्या इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन आपल्या मुलांचे सर्व विघ्न, संकट दूर होतील आणि आपल्या मुलांची, घराची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला आपल्या घरावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल, वाईट शक्ती असतील, घरामध्ये वारंवार भांडणं, मतभेद, कलह होत असतील, वादविवाद होत असतील, आजारपण वाढलं असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जी मुलं आहेत, छोटी मुलं, तर ती हट्टीपणा करत असेल, शांत राहत नसेल किंवा मोठ्यांचं सांगितलेलं ऐकत नसतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांवरती वारंवार कोणता ना कोणतं संकट येत असेल, मुलं आजारी पडत असतील, तर अशा वेळेला महाशिवरात्रीच्या दिवशी मुलांवरनं तुम्ही जर ही वस्तू ओवाळून टाकली, मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. तर पहा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 12 वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे दुपारचे जे 12 वाजता, तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला 7 बेलफळं घ्यायची आहेत आणि ही बेलफळं तुमच्या घराच्या जवळ झाड असेल तुम्ही तिथून सुद्धा घेतली तरीही चालतील किंवा तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये सुद्धा मिळतील, फुलांच्या शॉपमध्ये सुद्धा मिळतील, तर तिथून तुम्हाला ही फळं आणायची आहेत. बेलाचं जे फळ आहे, धोत्र्याचं फळ, बेलाची पानं ही तुम्हाला तिथं मिळतच असतात. तर तिथून तुम्हाला 7 बेलफळं आणायची आहेत. छोटी छोटी किंवा मोठी मोठी घेतली तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही.
तर फक्त तुम्हाला 7 बेलफळं घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायची आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत तुम्हाला सगळ्यांवरनं हे उतरवून घ्यायचं आहे. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ही 7 बेलफळं उतरवून घ्यायची आहेत. उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि 12 वाजता तुम्हाला जायचं आहे आणि शिवलिंगावरती तुम्हाला हे बेलफळ अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती तुम्हाला ठेवायचं नाहीये, तर खालच्या बाजूला तुम्हाला हे फळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला काय करायचं आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की बेलफळ जे आहे तर ते मी अर्पण केलेलं आहे, त्यामुळे माझ्या मुलाची, कुटुंबाची आणि माझ्या पतीची भरभरून प्रगती होऊ दे आणि त्यासाठी मी हा उपाय केलेला आहे. माझ्या मुलांचे सर्व दोष दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, त्यासोबतच माझ्या घरातले सर्व दोष, वाईट शक्ती दूर होण्यासाठी हे जे बेलफळ आहे तर ते मी अर्पण केलेलं आहे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. मी हा उपाय इतर वेळेमध्ये करू शकणार नाही, सकाळी करू शकत नाही किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्हाला करता येणार नाही. फक्त दुपारी 12 वाजता तुम्हाला हे बेल फळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर असा हा एक उपाय आपल्याला वर्षातनं फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच करता येतो. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आणि घरामधील व्यक्तींचे सर्व दोष दूर होण्यासाठी, घरातलं दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो केला जातो. त्यामुळे उद्या तुम्ही हा उपाय नक्की करा, नक्कीच तुम्हाला 100% फळ हे याचं प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला कुठेही बेलाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला संध्याकाळी एक दिवा सुद्धा नक्की लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यासोबतच उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा सुद्धा तिथे अशा पद्धतीने लावायचा आहे. हा जर तुम्ही उपाय केला तर साक्षात भगवान शिवशंकर हे तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली दिवा लावला आणि तीळ घालून जर पाणी आपण हे अर्पण केलं तर साक्षात भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण करत असतात. यासोबतच व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात. त्यामुळे तुम्ही दोन्ही उपाय तुम्हाला करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, अडचण येत असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हे उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.